नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे मॉल छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्रांनो, आणि इथे आपल्या शेतीमालाचे काय काय भाव आहेत, भाजीपाल्याचे काय भाव आहेत हे मी तुम्हाला दाखवणार मित्रांनो. तर चला बघूया. इथे कांदा आहे जो 24 रुपये किलो मित्रांनो. हे बघा, असे कांदा आहे. आणि आलू जे मित्रांनो 32 रुपये किलो आहे. हे बघा आलू. आणि आपले टोमॅटो देखील इथे 32 रुपये किलो आहे. आणि इकडे आंबा, कैरी आंबा, आपण कैरी बघतो आहे की नाही, तर हा कैरी 49 रुपये. आणि आपला हा 100 रुपये दशेरी, पिकलेले आंबे सध्या. इकडे मंडारी हे बघा. आणि पेरू 79 रुपये. आणि ही संत्री 129 रुपये किलो इथं. मोसंबी 59 रुपये किलो. आणि हे आपले ॲपल सफरचंद जे मित्रांनो याचे रेट जे 289 रुपये किलो आहेत. क्वालिटी तुम्ही बघू शकता. आपले पानगोबी ह्याची रेट काही टाकलेली नाही इथं. हा आहे आहे सॉरी मित्रांनो, इथं आहे 28 रुपये, 28 रुपये पर, म्हणजे एक फुल जे आहे 28 रुपयाला आहे. एवोकाडो हे बघा, हे म्हणजे फळ जे आहेत 49 रुपयाला आहे. आणि आपली शिमला मिरची मित्रांनो पिवळ्या कलरची, हे 250 रुपये किलो आहे. हे बघा हिचे भाव किती तर. आणि आपलं केबी 150 रुपये किलो. आणि आपल्या इकडे हे लाल शिमला मित्रांनो, ती देखील 240 रुपये किलो आहे. ब्रोकली हे बघा 360 रुपये हे ब्रोकली. मित्रांनो हे गाजर आहे आणि हे इथे 15 रुपये पावशेर आहे मित्रांनो. हे आपलं मक्काचं कणीस जे मधुमक्का आहे, हे एक कणसाची किंमत जे इथं 14 रुपये. हे बघा. आणि मित्रांनो इथं शेवगा आहे जो 250 ग्रॅम शेवगा आहे, याची किंमत जे इथं 45 रुपये. त्यानंतर आपलं फ्रेंच बीन हे बघा, हे 250 रुपयाला आहे. आणि काय गवार 30 रुपये पावशेर मित्रांनो मॉलमध्ये गवार. हे बघा.
त्यानंतर चवळीच्या शेंगा आहे, ज्या की 15 रुपये पावशेर आहे. आणि टिंडा हा 25 रुपये पावशेर आहे इथे. आणि खाली वांगे, भाताचे वांगे बरे मोठाले, जे की 70 रुपये पावशेर आहे. आणि हे आपले वालाच्या शेंगा म्हणतो आपण त्याला, त्या 30 रुपये पावशेर आहे त्या वालाच्या शेंगा. ओली हळद 8 रुपये पावशेर आहे. छोटे वांगे, आपले भाजीगाचे वांगे इथं, हे जे 25 रुपये पावशेर आहे. हे बघा, शुगर बटाटा जो 36 रुपये किलो येते, शुगर बटाटा आहे बघा, हे बघा. आणि लसूण जो आहे मित्रांनो 40 रुपये पावशेर आहे. हे आपले लिंबू, हे 12 रुपये पावशेर आहे लिंबू इथे. आणि हे आपले काकडी जे 13 रुपये पावशेर आहे. रताळे जे 40 रुपये किलो आहे, जे की आपल्या एरियात पण तेवढेच तेच भाव आहे सध्या. नारळ जे आहेत, फळ नारळ या ठिकाणी 36 रुपयाला येते. फ्रेंच काकडी आहे जे की 11 रुपये पावशेर आहे. आणि कच्ची केळी 10 रुपये डझन नाही, इथे 250 रुपये ग्रॅम दिलेले. आणि बीट 12 रुपये पावशेर आहे बीट. आणि हे म्हणजे छोटे छोटे आलू जे आहेत, बारीक पिल्ले असते ना आपले आलूचे, ते 8 रुपये पावशेर आहे. मांस काकडी, ही मोठी काकडी आपण जे म्हणतो ते, ही 14 रुपये पावशेर आहे. पडवळ जी आहे हे 22 रुपये पावशेर आहे इथं. याम 23 रुपये पावशेर. आणि कोवळा जो आहे मित्रांनो 36 रुपये किलो आहे. आरबी जे आहेत 22 रुपये पावशेर आहे. पांढरा कांदा इथे 40 रुपये किलो. पांढरा कांदा आता आजकाल जास्त नाही राहिले. हा डिस्की भोपळा आहे जो 60 रुपये किलो येते. डिस्की भोपळ्याला आपण या ठिकाणी मित्रांनो काय म्हणतो आपल्याला चक्री. आणि खाली तोंडली जे इथं 24 रुपये पावशेर आहे. तर मित्रांनो मिरचीचे भाव मॉलमध्ये जे आहेत 22 रुपये पावशेर आहे. भाजीची जी म्हणजे आपण काय म्हणतो त्याला तिखट राहते, फिकी जी आहेत ती 19 रुपये पावशेर आहे. हे अद्रक आहे 12 रुपये पावशेर. त्यानंतर इथं शिमला मिरची आहे जी 25 रुपये पावशेर आहे.
भेंडी 15 रुपये पावशेर. आवळा आहे 35 रुपये पावशेर. एक कारलं आहे आपलं हिरवं कारलं 22 रुपये पावशेर आहे. हे गोसावे आपण याला पारशी दोडके म्हणतो मित्रांनो. जे पारशी दोडके जे आपले 24 रुपये पावशेर येते. आणि हे आपला दोडका, इथे काय शब्द याला दोडका, ते 30 रुपये पावशेर आहे. हा दुधी भोपळा आहे, हा 14 रुपये पावशेर येते. इकडे मोसंबी 59 रुपये किलो. पपया केळीची रेट कुठे आहे? केळी 39 रुपये किलो, म्हणजे केळी डझनवर भेटत नाही, किलोवर आहे. 39 रुपये किलो आहे. तर मित्रांनो नाशपत्ती आहे 229 रुपये किलो येते. हा आंबा आहे आपला नीलम, जो 99 रुपये किलो आहेत. हा इंडियन नाशपत्ती 159 रुपये. कैरी मित्रांनो 48 रुपये किलो. आणि इथं आता ड्रॅगन फ्रूट आहे 45 रुपयाला या ठिकाणी एक आहे. तर मित्रांनो हे बघा ड्रॅगन फ्रूट जे आहे मित्रांनो, एक म्हणजे एक फळ जे मित्रांनो हे 45 रुपयाला येत आहे मॉलमध्ये. आणि आपलं टरबूज जे आहेत 29 रुपये किलो आहेत. आणि नारळ जे आहेत 72 रुपये एक नारळ जे आहेत 72 रुपयाला. आणि हे आपलं अननस 39 रुपयाला आहे ते एक पीस. तर मित्रांनो इथं पत्ताकोबी आहे, ही जे एक फुल जे आपलं आहे 28 रुपयाला आहे. आणि इथं फुलगोबीचं एक फुल जे आहे मित्रांनो 39 रुपयाला एक आहे. हे बघा इथं आता भाजी आहे आपल्या, ज्यांच्या रेट जे मित्रांनो 9 रुपयाला एक जोडी आहे, जुडी एक. हे आता कांद्याची जोडी आहे इथे. परत आपलं पालक आहे, करडे आहे इकडे, परत ह्या अशा भाज्या इथे जे 9 रुपयाला एक जुडी आहे.